दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आमदार सुहास अण्णा कांदे व सौ अंजुमताई कांदे यांच्या माध्यमातून नांदगाव शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा व शिवसृष्टीचे लोकार्पण मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या हस्ते शुक्रवार दिनांक 30 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5 वाजता संपन्न होत आहे. स्वरसंगीताचा कार्यक्रम, फटाक्यांची आतिषबाजी, फुलांचा वर्षाव, सांस्कृतिक कलापथक. आपण सहपरिवार या प्रसंगी उपस्थित राहावे ही नम्र विनंती.
त्र्यंबकेश्वर येथे महादेव कोळी समाजाची धर्मशाळा इमारत अनेक वर्षांपासून पडून गेली होती. यामुळे समाज बांधवांकडून नवीन धर्मशाळा इमारत उभारण्याची मागणी अनेक वर्षांपासून होत होती. या मागणीची दखल घेत इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघाचे आमदार हिरामन खोसकर यांनी आपल्या प्रयत्नातून या धर्मशाळेच्या पुनर्बांधणीसाठी निधी मंजूर केलाय. 29 ऑगस्ट रोजी आमदार हिरामन खोसकर यांच्या हस्ते या धर्मशाळा कामाचं भूमिपूजन करण्यात आलं. या शुभप्रसंगी महादेव कोळी समाजाचे बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. समाजासाठी ही नवीन इमारत गरजेची होती आणि या उपक्रमामुळे समाजाला एकत्र येण्यासाठी एक योग्य जागा उपलब्ध होणार आहे. या धर्मशाळेच्या उभारणीसाठी समाजातील विविध व्यक्तींनी आपला पुढाकार घेतला होता आणि अखेर दीर्घकाळ प्रलंबित मागणी पूर्ण होण्याच्या दिशेनं पाऊल टाकण्यात आलंय. भूमिपूजनानंतर समाज बांधवांमध्ये आता उत्साहाचं वातावरण बघायला मिळत आहे. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.